वाचन. तर मागील सिरीजमध्ये आपण शिकलोच आहोत, ईचा मराठीतनं काय होतो? ए. तर चला बघूया आपण बी ई एल टीचा कसा शब्द तयार होतो. तर चला, बी ई एल अगोदर आपल्याला मागील सिरीजमध्ये शिकल्यानुसार तीन अंकी शब्द वाचून घ्यायचा आहे. चला, बी ई काय शब्द होईल? एचा एक मात्रा तयार होतो, बे, आणि एलचा ल, आणि मग नंतर हा शब्द काय झाला? बे ल, आणि मग हा ट त्याला जोडून द्यायचा आहे. काय शब्द तयार होतो? बेल ट. अजून पुढील उदाहरणात बघूया, एम ई एल टी. तर एमचा मराठीतनं काय तयार होतो? मे. एम ईचा काय तयार झाला? मे. एलचा ल, काय झाला? मेल. आणि नंतर हा टी त्यात मिक्स करून द्यायचा आहे. काय शब्द तयार होतो? मेल ट. आता अजून पुढे एक शब्द आपण बघूया, एल ई एफ टी. तुम्ही हा शब्द असा देखील वाचू शकता. एल ई, एलचा काय झाला? ल, आणि ईचा काय झाला? एक मात्रा, काय झाला? ले. आणि एफचा काय झाला? फ, आणि टीचा ट. फ आणि एफ आणि टीचा जोड शब्द तयार करून घ्या. काय तयार झाला मग शब्द? लेफ्ट. किंवा या पद्धतीने वाचू शकता. अगोदर तीन शब्द वाचायचे आणि नंतरचा त्यामध्ये ऍड करून द्यायचा. चला बघा, एल ई एफ, लवर एक मात्रा ले, आणि एफचा फ काय झाला? लेफ्ट, आणि टीचा ट, काय शब्द तयार होतो? लेफ्ट. होमवर्क तुम्हाला माहितीच आहे. असेच काही शब्द तुम्ही बनवून कॉमेंट बॉक्समध्ये टाका.